रामकृष्ण हरी माऊली. ए, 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 ए. हे बघा कशी घुसाघुस चालले. रामकृष्ण हरी माऊली. आम्ही सध्या लोणंदमध्ये लाईव्ह आलेलो आहोत. लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे आपल्या इथं दर्शीचं. जवळजवळ आम्ही एक दीड ते दोन तास पावसात उभा राहिलेलो आहे. पालखीच्या जवळ पोहोचलोय.
त्या बोर्डपाशी फोटो काढा माझा.
हे आमचे लाईव्ह चालू आहे. हे आमचे पत्रकार. बोला
रामकृष्ण हरी.
बोला, आपला परिचय.
हा, उदय दीक्षित, विटा, सांगली.
हा
मी दैनिक बंधुताचा पत्रकार आहे आणि विटा न्यूज चॅनलचा पत्रकार आहे. तिकडे
चाल चाल चाल.
वयस्कर आहे,
होय, बस करा आता.
वयस्कर आहे त्या,
हे घेऊ द्या की हो, वयस्कर आहे ते काय
वयस्कर आहे त्या.
हे काय वयस्कर नाहीत का? हे काय वयस्कर नाहीत का?
त्यांनाच घ्यायचंय हो.
या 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 या.
घ्या घ्या घ्या.
तरुण कोण आलं तर नाही मग काय सुख नाही.
का
वयस्कर येऊ दे, तरुण आलं तर मग काय सुख नाही.
आपण ते वयस्कर तिथनं माग आपल्या बस नाहीत घेऊ.
मामा कशा आपल्याला घेतलं असं.
त्यात दर्शन घेण्यात मजा नाही रे.
हा, चला चला, माऊली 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 माऊली.
हो चाल चाल आडवा हा काढतो तुमचा ना. ओके ओके आता
आजी बरोबर दहा नाही. अरे येऊ द्या, येऊ द्या, नऊवारीला नऊवारी येऊ द्या, नऊवारी.
मला काय आत यायला जमणार नाही.
बर.
सकाळी सकाळी दर्शन घेतलंय मी.
चपल्या कुठे आता? इथं सोडायला लागतं,
पुढं काढणार, पुन्हा फिरून यावं लागणार आहे. पण तुम्हाला त्या कडेला काढायचं आणि साईडला काढून ठेवायचं आणि पुन्हा फिरून यायचं माघार.
इथं सोडून जाऊया. बर चाल हा ते बर चाल हा ते
एवढं करावं लागणार, एवढं करावं लागणार. बघूया आता, बघूया आता कोण जातंय.
मी नशीब लागतं फुलं भेटाय हातात.
बर.
बघाय का आजीने मला तर फोटो काढाय पाहिजे तिचा. फुलं दिली म्हणून.
चल थोडं पुढं जा. हे आमची कृतिका, श्रुतिका, कृतिका, दीपाली. आम्ही सध्या लोणंदमध्ये आलो आहोत दर्शनाला.
एका आजीने मला फुलं दिली.
दीदी दीदी इकडे बघ. सिटो ए ए नाकात बोट काढ. सिटो ए ए नाकात बोट काढ. हाय हाय.
काढायचं नाही देवाला न्यायचं.
बारा आले तर बारा. चपल्या इथं सोड्या का? चपल्या इथं सोड्या का? ते माघारी इकडे इथलं इथनं आपली जायची वाट आहे, इथनं माघारी जायची वाट आहे. त्या इथनं या पला पालखीतनं जाणार आहे सामान्य बसणं. चप्पल इथं सोडूया का दीपा? इथं सोड.
कुठे इथं?
हं, सोडा इथंच.
आणि माघारी कसं करायचं?
माघारी इथनं इथंच येणार आहे आपण परत, इथनं जाणार आहे आतमध्ये.
असं आहे. दर्शन कुठे घ्यायचं?
हम्म दर्शन घेऊन येऊ माघारी इथंच. कसं आहे आता बाल्या चप्पल
आल्या चप्पल काढ.
सगळ्यांची काढलं तर आपली पण गावाय नाही काढायचं.
आता जवळच आहे आता इथं.
परत गावाला आपले चप्पल.
गावल नाही, नाही गावल आता मग काय.
काय योगेश भाऊ, योगेश भाऊ गिफ्ट देणार सगळ्यांना.
गरम तेलाचं पैसे काढ.
होय योगेश भाऊ, जर चप्पल तर सगळे
गरम तेलातले पैसे येते.
गरम तेलाचं पैसे काढणार आहे माणूस, हाताला फोड आला तर.
गिफ्ट देणार. बाई
बॅरिगेटच्या पुढं पलीकड.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
आम्ही आहे आता बारीमध्ये. जवळजवळ एक दोन तास उभा राहिल्यानंतर आम्हाला आता दर्शन होतंय, तरी अजून अर्धा तास लागेल म्हणते सर्वजण. पालखीच्या जवळपास पोहोचलोय, लाईन लावली इथं. जय हरी. खूप छान वाटतं इकडं वारीला आल्यामुळे.
होय आता सु आल्या.
कर जा लवकर कस तिथं, तिथंच जा, तिथंच जा.
काय इथं बस.
जय
लाईक वाढल्या पाहिजे आता धरतो नाही.
सीटू, आमची सीटू माऊली. हे आमच्या सोबत आलेले घाणंदगावचे सरपंच योगेश वाघिरे सर.
तिथं सु आल्या सु
रामकृष्ण हरी.
थांब राधिका बोलते.
नको आता पे- परत पाय धुवायला पाणी बी नाही
थोड्याच वेळात आपल्याला पालखीचं दर्शन होणार आहे. तिला पण ते तिला पण लगेल नाही,
अहो तिथं घाण होणार पाय व.
असू दे आता, पर्याय नाही त्याला.
पर्याय नाही पण अं, इथं थांबा जरा.
म्हणते
पाणी बी नाही.
हा दीपाली
पुढं का होते की वा.
सगळ्या गाड्याच लावली.
लाईव्ह आहे का?
नाही आता काय लाईव्ह लावलं.
तिकडे एक बघा की जरा. भारी वाटलं खरं.
हम्म थोड्याच वेळात आपल्याला दर्शन होणार आहे. बहुत खूपच गर्दी आहे पाठीमागच्या.
घसरतंय बरं का बालवा.
लोणंद येथे आज आम्हाला दर्शन करण्याचा योग आलाय. रविवार आहे, सर्वांना सुट्टी पण आहे आणि आम्ही सुरुवातीपासून हिला फुल मिळाले.
माऊली
माऊली चला, माऊली चला. हे दर्शन घेऊन आलेले आहेत, परत चाललेत सर्वजण.
चल इथनं येतंय का?
हे पहा पोलीस खेळणी आहेत तिकडे.
धर का सारखे हात धर नको बाळाला धर. कसं हात धरलं तर बाळाला धर की वर धर वर.
आपला संपूर्ण व्हिडिओ मी युट्यूबलाच. पाऊस होता, पाऊस संपलेला आहे. आल्या आल्या खूपच पाऊस झालाय. युवराज भुजबळजी न जय रामकृष्ण हरी. पाऊस होता सम, आता नाहीये पाऊस, उघडलाय पाऊस, उघडलाय उघडलाय पाऊस. नाही काय आता पाऊस उघडलेला आहे बऱ्यापैकी. झाला होता खूपच मोठा पाऊस झालाय मगाशी.
नव्हती नव्हती.
मला वाटतं आम्ही आता बा पालखीच्या जवळ पोहोचतोय.
योगेश पाहुणं, तुमचा फोन पण द्या, हे करणार आहे, तुमचा फोन द्या, शूट करणार आहे. या पार रावट्या लागलेल्या आहेत. नाही डायरेक्ट राहू दे, पासवर्ड नको काढायला निघतंय. हम्म. आम्ही आता अवघ्या पाच ते दहा मिनिटात पालखीजवळ पोहोचतोय. पाऊस खूपच पावसातून आल्या आल्या आम्हाला पावसाने भिजवलंय. तशा ह्याच्यात आम्ही सर्वजण निघालोय पुढं.
दात खातंय भालिया. मला का दात वा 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 वा.
सीटू काय चाललंय तुझं?
काय नाही.
हा तुला तुझी मजा आहे, खांदे उभा राहिले निवांत. दीदी चालत चाललेलं आहे. ते तर चप्पल ठेवू नका म्हणून काका खवळत आहेत सर्वांना. हे पहा, पालखीजवळ आलोय. महिला दर्शन रांग सेपरेट आहे, पुरुष दर्शन रांग सेपरेट आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि खूपच प्रतीक्षेनंतर आम्ही आता पालखीच्या जवळ पोहोचत आहोत. हे दर्शन घेऊन आलेले आहेत. अजून किती वेळ लागेल माऊली? दहा मिनिटात पोहोचतोय का? बर, पुढेच आहे का? ओके, दहा मिनिटात आम्हाला दर्शन होईल. आता आतमध्ये शूट करू देतात का काय मला माहित नाहीये. आणि ती कुठली लाईन आहे अजून सेपरेट?
महिला दर्शन रांग, पुरुष दर्शन रांग.
हा, ते महिलामध्ये पुरुष पण आहेत की?
महिलाच्या ह्याच्यात पुरुष बी गेलेत, आपण एकाच पुढले ते सांगा.
हा नाही, इकडे बघा, एक तिकडून एक लाईन आल्या दुसरी.
अहो दोन्ही ह्याच्यात दोन्ही बी जाते ती, महिला ते महिला आणि
जातेत की, पण ती अजून लाईन बा कशा तिकडे गेलोस तर चाललं असतं की आपल्याला.
साईडनं आलेली असतील व.
मग तिकडच्या साईडने केलेलं आहे ते.
ही मगाशी तिकडे जाऊन पुढे जाऊन माणसं तिकडून येत होती.
बर, या दोन लाईनी आहेत.
होय, चपल्या काढले माणसाने. पायात
आपल्याला लवकरात लवकर माऊलींचं दर्शन होतंय. रांगेच्या जवळ पोहोचलोय आपण.
कशी करते बघा.
लोणंद या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी दर्शनासाठी आम्ही सचिन सर तसेच धामणगावचे लोकनियुक्त लोकप्रतिनिधी नितीन होनमाने, मारुती होनमाने आम्ही सोबत आलो आहोत सर्वजण. आम्ही जरा पावसामध्ये भिजलो आहोत. अं, दर्शनाची आम्हाला एवढी आतुरता आहे की आम्ही पावसाचा विचार करत नाही, भिजलो तरी चालेल, पण दर्शन हे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकाचं झालंच पाहिजे. हे आमच्या मनातली भक्ती आता देवासाठी मनाच्या गाभाऱ्यात
तुम्ही इकडे कसं काय डायरेक्ट?
आम्ही आता आज जाणार नाही, फक्त इथं चोवीस तास
हा हा इथं कसं काय येऊ दिलं? मोबाईलात शूट करू देतात का? बर, हात नाहीत ना करू देत?
आत ना आत नको.
बर,
माझ्याकडे आहे फोटो, मी पाठवतो.
चालतंय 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 चालतंय.
माझ्याकडे आहे.
आतमध्ये शूट करू देत नाहीत असं आमचे सहकारी म्हणाले, ते विट्याचे सहकारी आहेत तिथं. हे पहा माऊलींचं गुलाब फुल विकायचं चाललंय तिथं, फुलं वगैरे.
नाही रे मुला दिले आपल्याला.
दोन लाईनी लागलेत बरं का.
अ चला की मावशी पुढं. मावशीच बी माहिती आता कोण.
थांबा आता हे हे जरा माऊली थोडं थांबव.
चालतंय, चला.
म्हणजे इथं काय चाललंय काय आपल्याला कळना, आपल्याला काय बोलायचं नाहीये. पण आम्हाला जवळजवळ दोन तास लागलेत लाईन इथंपर्यंत पोहोचायला आणि दुसऱ्या लाईनीला फक्त पंधरा मिनिटं. असू द्या, आपल्याला दर्शन घ्यायचं होतं. माऊलीनं आम्हाला एवढा हे म्हणजे आता मला काय दर्शन घेण्यासाठी आम्हाला एवढी प्रतीक्षा करायला लावायची होती, लावली आणि ती प्रतीक्षा करून इथं आम्ही पोहोचतोय. केवळ आता पाच ते पाच मिनिटात की जय.
बाळ म्हणतोय किती मोठी जत्रा आहे आपलं बाळ.
होय सिटू इकडे बघ. हे पहा सिटू, सिटूला तर खाली सोड बाल्या, तिला सोड खाली. राम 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 राम, सोड खाली तिला. सिटू खाली उतर. आता देवबाप्पा आलाय जवळ, देवबाप्पा करायचंय पुढे जाऊन.
चला माऊली, राम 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 बोलत चला, मुखाने राम राम बोलत चला.
राम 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 राम
बोला मुखाने, जीवन जगा सुखाने.
राम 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 राम.
करत चालायचंय सगळ्यांनी माऊली, राम नामाचं नामस्मरण केल्याने आपल्या जीवामागे लागलेले जे महादुःख आहे ते सगळे दुःख मिटवले जातात.
राम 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 रामचा जप करा.
संत सांगताय, राम नाम ज्याच्या मुखी धन्य नर तो तिन्ही लोकी. तिन्ही लोकांमध्ये सर्वश्रेष्ठ सांगितलं आहे ज्याच्या मुखामध्ये राम राम आहे. तर बोलत चला माऊली, राम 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 बोलत चलायचंय सगळ्यांनी.
राम राम रामकृष्ण हरी राम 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 राम.
बोलत चला माऊली, राम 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 करत चलायचंय. रामे म्हणे वाटे चाली, यज्ञ होता पावली पावली. जर आपण शांतता चालून राम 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 करू नाही तर प्रत्येक पावलागत एक एक यज्ञाचं फळ मिळतं आपल्याला. त्यासाठी.
समोर पालखी, आपल्या पालखीचं ते दिसतंय पहा, त्या ठिकाणी आपली पाऊल माऊलींची पा माऊलींचे दर्शन होणार आहे आपले. त्या पालामध्ये मा आपल्या माऊलींची हे पादुकाचे दर्शन होणार आहे. पालखी तळ मदत केंद्र इथं उभं आहे. राम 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 राम.
रेनकोट आणलाय का? रेनकोट आहे ना? हा, तेच नाही नाही सातारा.
विटे बर बर.
सगळे ओळखीचे, काल परेडला होती ना सगळे जण, त्यांचाच व्हिडिओ काढलाय, त्यामुळे सगळे ओळखीच झाले.
हा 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 बर. ते बा आपल्याला उद्या आपण ते मला हे करा, पण करू एडिट.
उद्या संध्याकाळी आल्यावर
चालतंय चालतंय. दर्शनाला तर हा चला तिथे माऊली आले, पालखी आले जवळ.
मला मिस कॉल द्या माझ्या नंबरवर.
प्रसाद वाटप चालला इथं.
मला घे की. घ्यायचंय का?
माऊली
इकडे जा, इकडे पया.
माऊली ती पालखी माऊली
चला पुढे चला. माऊली कुठं ती?
प्रसाद वाटप केलं इथं. अशा तऱ्हेने आम्ही अंतिम दर्शन होत आहे पालखीचं.
दिलंय तिला. चला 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 चला.
योगेश पाहुणा फोन घेताय जरा.
पटपट चला पुढे.
दर्शन होत आहे. चला इथं आतमध्ये आणि पालखीमध्ये आपल्याला दर्शन झालेलं आहे. चरण स्पर्श झाले आमचे. दिदी कुठं आहे? चरण स्पर्श करून आम्ही आता बाहेर आलोय.
प- डोकं टेकलं ना.
आज वर्ष झालं सगळं
दर्शन झालं, खूपच छान वाटलं. एका सेकंदाचं दर्शन एवढ्यासाठी आम्ही जवळजवळ विट्यातून इथं आलोय आणि विट्यातून यायला आम्हाला जवळ तीन तास लागले. इथं दोन ते दोन तास प्रतीक्षा केल्यानंतर दर्शन झालं. खूपच छान वाटलं, समाधान झालं दर्शन करून.
धक्का दे दे के एकदम भगा रहे हैं.
जय हरी. थांब, दीपाली येऊ दे आता.
थांबाय
इथं इथंच थांब.
आले आले.
एक संत तुकाराम महाराजांची ही पालखी या इकडे इकडे अजून दर्शनाला. ए बाल्या बाल्या इकडे इकडे दर्शन घ्यायचं अजून इकडे इकडे.
थांबा, मावशी आले.
या या.
पाया फुलं वाया भेटली का? मी पाया ऐका की, पाया हात ठेवून फुलं वाहून आली.
बस आम्हाला ढकललं सगळे कोण.
लय भारी मला.
या पुढे पुढे या. इथं काय
लय भारी. मी ना आत हात उभा माझं मी तिथं फुलं ठेवली, आजीने दिलेली फुलं बघ देवापर्यंत पोहोचवली देवाने.
हा झालं की ते मी
आजीचा निरोप माझ्या हातात गेला.
हे पहा, सर्वांच्या चेहऱ्यावरती किती आनंद आहे दर्शन झालेल्याचा.
मला तर लय भारी दर्शन.
दीदी कसं दर्शन झालं तुझं? दीपा शिटू दर्शन कसं केलं?
मला तर लय भारी. ऐका की, मला तर
बाल्या तुझं दर्शन कसं झालं?
मला जरा बोलायचं.
सरपंच दर्शन कसं झालं? माऊली दर्शन कसं झालं?
होय, मला जरा बोलायचं.
थांब आता आपले शूट करा, बोला.
एका आजीने मला फुलं दिली तिथं ठेवायसाठी. मला आज लय भारी दर्शन भेटलं. आज मी माऊलींच्या पायांचं दर्शन घेतलं
दीदी थांब की तिथे. ओके. <laughs> वाव, थांब ती सांडल सांडल. दीदीला प्रसाद मिळाला, दीदी खुश आहे. तिला दर्शन खूप छान झाले, खुश असे सर्वजण खूप खुश आहोत आम्ही दर्शन झाल्याबद्दल.
आणि कपाळाला लावून आली टिक्का तिथनं. मग ते कपाळा मी हाताने घेतला, तिथे बी लावला ना मी.
चला आता आतमधल्या गर्दीमुळे आम्हाला काय तुम्हाला दर्शन घेता अं, दाखवता येऊ शकलं नाही. अशा प्रकारे गर्दी होती. मला फक्त एकच सेकंद डोकं टेकायला मिळालं, पण खूपच छान वाटलं. रामकृष्ण हरी. मी आता लाईव्ह थांबवतोय, पुन्हा भेटू पुढच्या कुठल्या आपण ज्या ठिकाणी वारीला जाणार आहे तिथं मी ते लाईव्ह करीनच. रामकृष्ण हरी.